Hello everyone, this is Dkumar and now you are watching your favorite YouTube channel Free Online Education. Today you are gonna learn what is the difference between let and make. So if you understand the difference between let and make, then you will be able to speak English from now. So let's begin the video. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये लेट आणि मेक यांच्यामध्ये काय फरक आहे ते आपण बघणार आहोत. फरक बघा, लेट आणि मेक हे जे आहे, लेट आणि मेक यांच्यामध्ये फरक बघण्यासाठी थोडंसं आपल्याला दोन्हीमध्ये कंपॅरिझन करावं लागेल. दोन्हीमध्ये सारखेपणा काय आहे ते बघावं लागेल, मग आपल्याला फरक कळेल. बघा, इथं लेट लिहिलं आहे आणि त्याच्यानंतर आपण प्रत्येक ठिकाणी द्वितीया लिहिलेली. द्वितीया म्हणजे आता जो सब्जेक्ट असतो कर्ता, कर्त्याच्या ठिकाणी आपण ते सब्जेक्टच्या ठिकाणी म्हणजे वाक्याच्या सुरुवातीला वापरत असतो. I, we, you, they, he, she, it हे प्रथमा म्हणून आपण वापरतो आणि त्यांचाच दुसरा भाग म्हणजे द्वितीया हे इथं वापरले गेलेले. बघा, द्वितीया म्हणजे आय म्हणजे मी असतं आणि मी म्हणजे मला होऊन जातं. जसं यू म्हणजे तू असतो आणि दुसरा यू म्हणजे तुम्हाला असतं. जसं ही म्हणजे तो आणि हिम म्हणजे त्याला, शी म्हणजे ती, हर म्हणजे तिला, त्यानंतर दे म्हणजे ते आणि देम म्हणजे त्यांना, असं त्यांची द्वितीया बनत असते. मग आपण या ठिकाणी द्वितीया वापरत असतो. बघा, या ठिकाणी देखील द्वितीया आलेलं आहे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे ज्या ठिकाणी आपण मेक वापरतो किंवा लेट वापरतो त्यांच्यानंतर लगेचच आपण द्वितीया वापरतो. हे साम्य आहे दोन्हीमध्ये, सारखेपण आहे. आणि सुरुवातीला मेक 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 आणि सुरुवातीला आपण लेट वापरतो. एवढं आपल्याला कळलं म्हणजे पुढचं आपोआप कळायला लागेल. बघा, जर समजा आपण लेट वापरलं, त्यानंतर द्वितीया वापरली, त्यानंतर आपल्याला क्रियापदाचं मूळ रूप वापरावं लागतं, म्हणजे पहिलं रूप. जर क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजे मूळ रूप वापरलं, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट म्हणून आपल्याला काहीही वापरता येतं, फक्त पहिलं रूप आपल्याला जमलं पाहिजे. आता ह्या वाक्यामध्ये मी काय म्हणतोय, let me live alone. Live म्हणजे राहणे, अलोन म्हणजे एकटे, let me मला. आता लेट कधी वापरतात, मला काहीतरी करू द्या, त्याला काहीतरी करू द्या, एखाद्याला एखादी क्रिया करू देणे यासाठी लेट म्हणजे परवानगी देण्यासाठी लेट वापरतात. Let me live alone, live म्हणजे राहणे, अलोन म्हणजे एकटे, मला एकटे राहू द्या, म्हणजे लेट एखाद्याला परवानगी देण्यासाठी वापरले गेले. Let me live alone, मला, मी म्हणजे मला. जर इथं हिम असतं, हिम तर त्याला, त्याला एकटे राहू द्या. इथं जर हर असतं तर तिला एकटे राहू द्या. जर इथं देम असतं तर त्यांना एकटे राहू द्या. म्हणजे ह्या द्वितीयानुसार इथं शब्द बदलत चालेल. Let me live alone, मला एकटे राहू द्या. Let us live now, मला आता निघू द्या. लिव्ह म्हणजे निघणे, जाणे, प्रस्थान करणे, त्यासाठी वापरतात. नाव म्हणजे आता, मला, मला नाही, सॉरी, अस म्हणजे आम्हाला होतं, आम्हाला आता निघू द्या अशा अर्थाने वापरलं जातं. आम्हाला आत्ता निघू द्या या अर्थाने आपण लेट वापरलंय का, तर परवानगी देण्यासाठी, जेव्हा परवानगी मागतोय किंवा परवानगी देतोय तर लेट वापरलं जातं. Let us live now. त्याचप्रमाणे let him work, त्याला काम करू द्या, अशा प्रकारे देखील लेट वापरलं. हिम म्हणजे त्याला, वर्क म्हणजे काम करणे, त्याला काम करू द्या, अशा प्रकारे लेट वापरले.
Let her go म्हणजे हे जे दिसत आहे तुम्हाला द्वितीया, त्यांच्यानंतर V1च आलेले प्रत्येक ठिकाणी. काय आलं आहे? V1. Live, हा लिव्ह म्हणजे निघणे, हा लिव्ह म्हणजे राहणे, वर्क म्हणजे काम करणे, गो म्हणजे जाणे, स्टडी म्हणजे अभ्यास करणे. म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आपण द्वितीयाच्या नंतर वापरायचं, पुढे काही पण चालतं. Let him work today, त्याला आज काम करू द्या. टुडे जर वापरलं तर आज वाढेल, म्हणजे पुढे जे वापरलं ते आपण वाक्यामध्ये ॲड करू शकतो. इथं अलोन वापरलं म्हणजे एकटे, म्हणजे लिव्ह म्हणजे राहणे, मला राहू द्या असं याचा अर्थ आहे, पण अलोन म्हणजे एकटे, मग मला एकटे राहू द्या. तसंच नाव म्हणजे आत्ता, लिव्ह म्हणजे निघणे, मला निघू द्या, नाव म्हणजे आत्ता, मला आत्ता निघू द्या असं याचा अर्थ आहे. तर टुडे जर लिहिलं आपण तर let him work, त्याला काम करू द्या, टुडे म्हणजे आज, त्याला आज काम करू द्या, अशा प्रकारे आपण वाक्य बनवू शकतो. इथे मी मेक वापरलेलं आहे, मेकच्या नंतर तेच आपण द्वितीया वापरतोय, द्वितीयाच्या नंतर इथे देखील आपल्याला V1 वापरायची, म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचं. ह्या ठिकाणी बघून घ्या तुम्ही कसं पहिलं रूप वापरलेलं आहे. ह्या ठिकाणी आपण वापरले ह्या द्वितीया, त्यानंतर लाफ म्हणजे हसणे, हे आलं पहिलं रूप, लाफ म्हणजे हसणे या अर्थाने. मग मेक मी लाफ, आता इथं करू द्या किंवा परवानगी द्या ह्यासाठी मेक नाही, तर माझ्यावर काहीतरी करा, प्रयोग करा किंवा एखाद्या व्यक्तीवर काहीतरी करा असं म्हणण्यासाठी बघा मेक मी लाफ म्हणजे मला हसवा ह्या अर्थाने आपण मेक वापरलेला आहे. त्यानंतर मेक अस रन फास्ट, मला जोरात पळवा ह्या अर्थाने, म्हणजे याचा अर्थ पळणे आणि अस इथं मला नाही, अस म्हणजे आम्हाला हसतं म्हणून आम्हाला किंवा आपल्याला अशा अर्थाने अस वापरतात. मेक अस रन फास्ट, आम्हाला जोरात पळवा अशा अर्थाने आपण इथं वापरलं. इथं मेक हिम क्राय, क्राय म्हणजे रडणे, म्हणजे काय, हिम म्हणजे त्याला, त्याला रडवा ह्या अर्थाने आपण मेक वापरले, क्राय वापरले. त्यानंतर प्ले म्हणजे खेळणे, मेक हर प्ले, तिला खेळवा या अर्थाने, हर म्हणजे तिला ह्या अर्थाने. आणि मेक देम त्यांना, काय फुल म्हणजे मूर्ख बनवणे, त्यांना मूर्ख बनवा अशा अर्थाने, म्हणजे खेळवा किंवा पळवा किंवा हसवा किंवा रडवा किंवा मूर्ख बनवा ह्या वेगवेगळ्या अर्थाने इथं जे क्रियापद येणार आहे त्या अर्थाने शब्द चेंज होत चालेल. म्हणजे इथं खेळणे, सॉरी हसणे क्रियापद आलं तर खेळवा, इथं पळणे क्रियापद आलं तर पळवा, पण पुढे फास्ट शब्द आलाय, फास्ट म्हणजे जोरात, मग जोरात पळवा, कुणाला, अस म्हणजे आम्हाला, आम्हाला जोरात पळवा ह्या अर्थाने पुढे जे शब्द येतील ते वाक्यामध्ये ॲड करू. त्याप्रमाणे इथे जसे आपण ह्या ठिकाणी ॲड केलेले alone, now, work, sorry alone, now, इथं आपण टुडे ॲड करून बघितलं होतं, इथं आउट ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे let her go out म्हणजे तिला जाऊ द्या याचा अर्थ असा होतो, पण आउट म्हणजे बाहेर, म्हणजे तिला बाहेर जाऊ द्या अशा अर्थ निघतात. अशा प्रकारे आपण हे बघू. पण आता लेट जे वाक्य जर नकारार्थी करायचे तर यांच्या सुरुवातीला फक्त डोंट वापरायचं, बाकी सेम वाक्य राहील. म्हणजे don't let me live alone, मला एकटे राहू देऊ नका, किंवा let us live now, मला आता निघू देऊ नका किंवा जाऊ देऊ नका, प्रस्थान करू देऊ नका. Let him work, याच्या आधी जर डोंट वापरलं, don't let him work, त्याला काम करू देऊ नका. तशाच प्रकारे इथे बी मेकच्या पूर्वी आपल्याला डोंट वापरायचं. Don't make me laugh, मला हसवू नका. Don't make us run fast, मला जोरात पळवू नका. किंवा don't make him cry, त्याला रडवू नका. अशा प्रकारे पुढे आपण एखादा शब्द ॲड केला तर तो बी वाक्यात ॲड होईल. जसं आपण इथं फास्ट ॲड केलं आहे, don't make us run fast, मला जोरात पळवू नका, इथं जोरात शब्द वाढला. अशा प्रकारे आपण शब्द वाढवू शकतो. याचाच आपण अजून एक दुसरा पार्ट आहे, थोडासा सोपा आहे तो पण एका व्हिडिओमध्ये जरा व्हिडिओ मोठा होईल तो एक पार्ट आणि हा एक पार्ट जर तुम्ही एकदम पक्क करून घेतला मित्रांनो, तर तुम्हाला इंग्रजी बोलण्यास सुरुवात करण्यास एकदम सोपं होऊन जाईल. घरामध्ये जे छोटे छोटे वाक्य तुम्ही बोलता, घरामध्ये जे चॅटिंग करता, एकमेकांशी गप्पा मारायच्या इंग्रजीमध्ये, तर तुमच्यासाठी तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहील. तो देखील तुम्ही बघा, याच्यानंतरचा पार्ट येणार आहे. तर आता हा व्हिडिओ मोठा होत चालला आहे, त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि शेजारील बेलचे आयकॉन दाबा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, have a nice day. Jai Hind, Vande Mataram.